शिरोळ येथील असोसिएशन ऑफ इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट्सच्या वतीनं इंजिनियर संतोष सूर्यवंशी यांचा प्लॅनिंग ऑफ the flyover या विषयावर मार्गदर्शनपर चर्चासत्र झालं. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. असोसिएशनचे अध्यक्ष इंजिनियर नितीन शेट्टी यांनी स्वागत केलं. असोसिएशनच्या वतीनं इंजिनियर संतोष सूर्यवंशी यांचा सत्कार इंजिनियर नितीन शेट्टी यांनी केला. इंजिनियर सुजित पाटील यांनी हायटेक केमिकलचे मालक रावसाहेब पाटील यांचा सत्कार केला, तर हायटेक केमिकलचे प्रतिनिधी धनाजी संकपाळ यांचा सत्कार इंजिनियर धनंजय मुळीक यांनी केला. आर्किटेक्ट हेमंत पंडित यांनी इंजिनियर संतोष सूर्यवंशी यांचा परिचय करून दिला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इंजिनियर संतोष सूर्यवंशी यांनी फ्लायओव्हर प्लॅनिंग या विषयाबद्दल सविस्तर माहिती स्लाइड शोच्या माध्यमातून, सध्या सर्व मोठ्या शहरांमध्ये ट्रॅफिक जॅमची खूप मोठी समस्या निर्माण होते. या ट्रॅफिक जॅममधून शहराची मुक्तता करण्यासाठी फ्लायओव्हरचा मोठा वाटा असतो. त्यासाठी त्या रोडवरील ट्रॅफिक किती आहे यासाठी त्या रोडवरील ट्रॅफिकचा सर्व्हे केला जातो. त्याचबरोबर जागेवर जाऊन जागेची मोजणी करून कोणत्या प्रकारचा फ्लायओव्हर किंवा अंडरपास करायचा हे ठरवलं जातं. या प्रसंगी असोसिएशनचे संचालक इंजिनियर रणजित माने, इंजिनियर विनोद मुळीक, इंजिनियर प्रथमेश पाटील, इंजिनियर लक्ष्मण भोसले, आर्किटेक्ट हेमंत पंडित व असोसिएशनचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर हायटेक कंपनीचे मालक अ, रावसाहेब पाटील, वसंत पाटील व सुशांत पाटील उपस्थित होते. आभार प्रदर्शन इंजिनियर नितीन शेट्टी यांनी केलं. इंजिनियर रणजित माने यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.